रायगडमधील अलिबागच्या कोर्लई समुद्रात संशयित पाकिस्तानी वस्तू सापडली आहे. ही वस्तू जीपीएस प्रणाली असलेला बोया असल्याचं प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालं होतं. मात्र रडारवर दिसणारा हा बोया सुरक्षा यंत्रणांना सापडत नव्हता. तो आता रायगड पोलिसांनी ताब्यात घेतला. सिंधुदुर्गमध्ये मासेमारीसाठी समुद्रात गेलेल्या मच्छीमारांच्या जाळ्यात मोरी मासा सापडलाय. पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणात मोरी मासा सापडल्याने मच्छीमार आनंदित झालेत. याची किंमत पाचशे रुपये असल्याने मत्स्य खवय्यांची चंगळ झाली आहे. मालवणच्या राजकोट किल्ल्यावर पर्यटकांना बंदी असूनही पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. सध्या या ठिकाणी पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या सभोवताली दुरुस्तीचं काम सुरू आहे. दुरुस्ती होईपर्यंत राजकोट किल्ल्यावर जाण्यास पर्यटकांना बंदी घालण्यात आली आहे. रांजणगाव एमआयडीसी परिसरामध्ये चार बांगलादेशींना अटक करण्यात आली आहे. शिरूर तालुक्यातील कारेगावमध्ये दहशतवाद विरोधी शाखा आणि रांजणगाव पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. बांगलादेशींचं बेकायदा वास्तव्य सुरक्षेला धोका असल्याचं बोललं जात आहे. पनवेलमध्ये स्मशानभूमीला शेड नसल्याने भर पावसात अंत्यसंस्कार करण्यात आले. आपटा ग्रामपंचायत हद्दीच्या दाभोळ आदिवासी वाडीतील ही घटना आहे. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ आता समोर आलाय. सामाजिक कार्यकर्त्यांनी याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.